Yes, sir.
नमस्कार, मी Suresh Kumar Tarachand Gusar, Chalisgaon road police station येथे इन्चार्ज म्हणून काम करतो. काल रात्री 11:30च्या दरम्यान धुळे शहरातील नंदी रोड या ठिकाणी दोन युवक इसमांमध्ये मोटरसायकलची टक्कर लागल्यावरून भांडण झालेलं आहे. त्यामध्ये फैज अहमद अन्सारी नावाचा जो 17 वर्षाचा युवक आहे, याला एक 18 वर्षाचा मुलगा आणि एक अल्पवयीन 15 वर्षाचा मुलगा आहे, या दोघांनी मिळून त्याला हाताला लाथाबुक्क्यांनी त्याला मारहाण केली. त्याचं डोकं पकडून सिमेंटच्या रस्त्यावर डोकं आपटून त्याला गंभीर दुखापत केली. त्या गंभीर दुखापतीमध्ये तो मयत झालेला आहे. या प्रकरणात आम्ही गुन्हा नोंद केलेला असून यामध्ये ते दोन्ही जे आरोपी इसम आहेत यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.